शहरातील अतिक्रमण कारवाईवरून वाद निर्माण झालाय. पॅन्थरचे प्रमुख दीपक केदार यांनी महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागावर भेदभावाने कारवाई केल्याचा गंभीर आरोप केलाय. बड्या व्यावसायिकांवर कारवाई टाळली जाते, तर सामान्य आणि छोटे दुकानदारांवर कठोर पद्धतीने अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवली जात असल्याचं दीपक केदार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
झालेलं आहे. अनेक ठिकाणी मोबदला न देता डी पी डी सीच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली आयुक्त जी जी श्रीकांत यांच्या नेतृत्वात, त्यात पालकमंत्री गप्प आहेत, खासदार गप्प आहेत, स्थानिकचे सर्व आमदार गप्प आहेत आणि बेघर झालेल्यांची व्यथा मात्र कुणीही मांडायला तयार नाही. सुरुवातीला ए पी आय कॉर्नर ते कॅम्ब्रिज स्कूलपर्यंत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण काढायला सुरुवात झाली. त्याला जनतेने प्रतिसाद सुद्धा दिला, पण त्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्यापीठाची असलेली कमान कसलीही पूर्वकल्पना न देता पाडण्यात आली आणि तिथून यांचे मनसुबे लक्षात यायला लागले की हे बुलडोजर शाही चालवायला लागलेत, यांना दंगल घडवायची का, गरिबांचेच घरं काढायचेत का, आणि ठिकठिकाणी कारवाईमध्ये भेदभाव दिसायला लागला. म्हणजे बाबा पेट्रोल पंप ते कॅम्ब्रिज ही कारवाई अचानक का थांबली? मग त्याच्यामध्ये रामा इंटरनॅशनल आहे, लेमन ट्री आहे, बापना आहे, रिलायन्स आहे, राज आहे. या बड्या भांडवलदार ज्यांचं आडनाव टाटा असेल, बिर्ला असेल, अंबानी असेल, रिलायन्स असेल, यांच्यावर आयुक्त कारवाई करत नाहीत. ही अर्धवट कारवाई सोडून ते हर्सूलकडे गेले, पडेगावकडे गेले. अनेक आया बहिणींचे रडणारे व्हिडिओ महाराष्ट्रात व्हायरल झाले. शेवटी पोलिसांना सुद्धा आता या याच्यामध्ये दया यायला लागली, त्यांची सुद्धा संरक्षण काढण्याची भूमिका झाली की बाबा तुम्ही ही दादागिरी का करताय, मोबदल्याचं बोलत नाही. समृद्धी महामार्ग आमच्याकडं झालेला आहे, शक्ती महापीठ तो पण महामार्ग सुरू आहे, तिथल्या जमिनीचं अधिग्रहण व्यवस्थित चालू आहे, त्यांना मोबदला मिळतोय, त्यांचं मोजमाप होतंय. तशा पद्धतीने गरिबांच्या घराच्या बाबतीत का नाही, त्यांच्या निवाऱ्याचं धोरण काय, हा प्रश्न आमच्या पुढे पडत राहिलेला आहे. ह्या कारवाया चालू असताना चंपा चौक ते जालना रोड ही सर्वात मोठी कारवाई समोर आलेली आहे आणि ही धक्कादायक कारवाई आहे. याच्यामध्ये जवळपास नऊशे घरं बाधित होणार आहेत आणि पंधरा ऑगस्टचा त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. त्या ठिकाणी अनेक मानसिक तणावामध्ये आहेत, त्यांना भाड्याने घर सुद्धा भेटलेलं नाही. त्यांचा मोबदल्याचं कसलंही आयुक्तांनी त्यांना असणारं आश्वासन दिलेलं नाही. फक्त एक अल्टिमेटम दिलाय की पंधरा ऑगस्टला खाली करा, आम्हाला काही माहीत नाही, आम्ही घरं पाडून टाकू. कष्टाने उभा केलेले गरिबांचे घरं पाडण्याचं काम आयुक्त करतायत. हे कुणासाठी करतायत, कोणत्या बिल्डरसाठी करतायत? चंपा चौक ते जालना रोड या दरम्यान कोणत्या आमदाराची प्रॉपर्टी आहे, किती बिल्डरांना डेव्हलपमेंट करायची पुढं आणि